पन्हाळा तालुक्यातील बांबरवाडी गावाशेजारील डोंगरात गावकऱ्यांना बुधवारी सायंकाळी बिबट्यासह चार बछड्यांचं दर्शन झालंय. लोकांची गर्दी आणि आवाजामुळे बिबट्यासह एक बछडा बाजूला गेला तर अन्य तीन बछडे त्याच परिसरात असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे वनविभागानं प्रतिबंधात्मक उपाययोजना अवलंबण्याची गरज आहे. पन्हाळगडाच्या आसपासच्या परिसरात बिबट्याचा वावर नेहमीचा झालाय. परिसरातील गावामध्ये आठ दिवसातून बिबट्याचं दर्शन नागरिकांना होत आहे. दरम्यान पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या बांबरवाडीतल्या गावकऱ्यांना जवळच्या डोंगरात बुधवारी सायंकाळी बिबट्यासह चार बछडे दिसले. लोकांची गर्दी आणि त्यांच्या आवाजानं बिबट्यासह एक बछडा बाजूला गेला. याबाबतची माहिती संतोष चव्हाण यांनी वनविभागाला दिली. दरम्यान बिबट्याच्या पायाच्या ठशावरून बिबट्यासह चार बछडे डोंगर भागात फिरत असल्याची वनविभागाला खात्री झाली. तर निकमवाडी आणि वाघवे परिसरात सुद्धा बिबट्याचं दर्शन झाल्यानं या परिसरात बिबट्यांच्या संख्येत वाढ झाल्याची माहिती वनविभागानं दिली आहे. बिबट्या मानवी वस्तीत येऊ नये यासाठी वनविभागानं प्रतिबंधात्मक उपाययोजना अवलंबण्याची गरज आहे.